हाय नमस्कार, तुमचे माझ्या एका न्यू ब्लॉगमध्ये स्वागत. आज मकर संक्रांत होती. तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यानंतर सकाळी इथं आत्या नव्हत्या, त्यामुळे हे सगळं झाडून घ्यायचं काम माझ्याकडं होतं. त्यामुळे पूर्ण अंगण छान असं झाडून घेतलं. आज लवकरच उठले होते 5 वाजता, त्यामुळं कसं 5 वाजताच पहाटेचं वातावरण असं होतं. कसं आहे बघा, नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर सगळं पडव्या झाडून घेतल्या. त्यानंतर घरं झाडायचे होते, रात्रीचे भांडेसुद्धा होते, कारण रात्री अचानकच पाऊस आला, त्यामुळे रात्रीचे भांडे तसेच ठेवले. मग त्यानंतर झाडून घेतलं, भांडे घासले, आंघोळ केली. आंघोळ केल्यानंतर मग इथे थोडीशी रांगोळी काढत होते. रांगोळी काय मला येतच नाही, मग जशी येईल तशी काढून घेतली. त्यानंतर आधी सिंपल अशी रांगोळी काढली, कशी आली हे नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर मग देवपूजा केली. देवपूजेचा काही व्हिडिओ मी काढला नाही. त्यानंतर मग आपल्याला चहा लागतोच, मग तो चहा ठेवला, काळा चहा आहे आमच्या इकडे. त्यानंतर मग शिवच्या पप्पांसाठी इथं मी चपात्या केल्या होत्या आणि बटाट्याची भाजी केली होती, कारण मामा गेले होते बाजारला, मग त्यांच्यासाठी एकट्यासाठीच मला स्वयंपाक करायचा होता, मला उपवासच होता. त्यानंतर भांडी घासून घेतले. इथं शिवचं चालू होतं भांडे काढायचे काम आणि कपडे सगळे धुवून घेतले आणि गोठासुद्धा सगळा स्वच्छ झाडून धुवून काढला. त्यानंतर मग इथे सगळं घर आवरलं, शिवलाही झोपी लावलं, कारण स्वयंपाक करायचं होतं, त्यामुळे सगळं घर झाडून पुसून आणि इथं शिवला आंघोळ घालून झोपी लावलं. त्यानंतर उपवास होता, कारण ववसून येऊस तर जेवायचं नव्हतं, त्यामुळे मग इथं थोडंफार खाऊन घेतलं आणि मग इथं स्वयंपाकाला लागली. इथं डाळ नीट करायला घेतली होती, घरचीच डाळ होती हरभऱ्याची, ते म्हणलं तीच टाकावं, त्यामुळे इथं नीट करत होते. तांदूळसुद्धा नीट करून घेतले. मग इथे कुकरला डाळ लावून घेते आणि फिल्टरचं पाणी टाकून मग शिट्ट्या करून घ्यायच्या. त्यानंतर मग छान अशी डाळ शिजते, घरची डाळ असेल तर. मग इथे एका साईडला भातसुद्धा लावला होता आणि तोपर्यंत म्हणलं चला आता पीठ मळून घ्यावा. इथे शिट्ट्या चालूच होत्या, म्हणलं तोपर्यंत छान असं पीठ भिजून निघेल. आणि मग इथं मी गव्हाचं पीठ मळायला घेतलं होतं, कारण पोळ्यासाठी आपल्याला छान असं पातळ पीठ लागतं, त्यामुळं इथं पीठ पटकन मळून घेतलं. आता आत्या नव्हत्या, शिव झोपलेली होती, त्यामुळे तोपर्यंतच मला सगळा स्वयंपाक आवरायचा होता, कारण शिव उठली की मग कोणती गोष्ट करून देत नाही. त्यामुळं मग शिव झोपली तोपर्यंत म्हणलं 2 तास ती झोपते, तोपर्यंत म्हणलं स्वयंपाक होऊन जाईल, त्यामुळं पटकन लागली होती आणि पटापटा सगळं करत होते, कारण शिवचं सगळं एवढ्या गोष्टी ॲडजस्ट करणं म्हणजे सोपं नाही, कारण मग सगळ्या गोष्टी घरातली कामंसुद्धा करावं लागतात. ते आवरल्यानंतर मग स्वयंपाकाला लागले होते. ते इथं मी पीठ मळून ठेवलं होतं, एका साईडला पीठ ठेवून दिलं. त्यानंतर म्हणलं चला इथं आता मसाल्याची तयारी करावा. मग इथं मी आता भजीची तयारी करत होते, त्यासाठी कांदा कापून घेतला. उभा कांदा चिरायचा असतो त्या, आणि चुलीमध्ये मी आमटीसाठी कांदा भाजायला टाकला होता. तोपर्यंत मग इथे कांदा चिरून घेतला. मला कांदा आवडतच नाही, कारण माझ्या डोळ्याला खूप पाणी येतं कांदा कापलं की.
मग इथे कांदा कट करून घेतला, कारण भज्याची तयारी करून ठेवा म्हणलं, तोपर्यंत बाकीची तयारी होऊन जाते. गॅसवर दोन्ही गोष्टी शिजत होत्या तोपर्यंत इथं कांदा कापून घेतला आणि कोथिंबीर कापून घेतली, खूप सारी घेतली. म्हणलं आमटीला आणि भज्याला दोन्हीला होऊन जाईल, त्यामुळं म्हणलं एकदाच कापून ठेवावं, कारण डबल डबल मग टाईम जाईल. तो मग एकदाच कापून ठेवून दिली. तर कांदासुद्धा कापला, 2 कांदे कापले होते. थोडेच मला भजे करायचे होते कारण आम्ही तिघच होतो. मग इथे थोडंसं कढीपत्ता पण आणला होता मी आणि मग वाटणाची तयारी सुद्धा करावं म्हटलं. तोपर्यंत म्हणलं कांदा पण भाजतोय आणि डाळसुद्धा शिजते. डाळ आपल्याला बारीक करावं लागलं आमटीसाठी. इथे लसूण मी सोलून घेतला होता आणि थोडंसं खोबरं घेतलं होतं आमटीसाठी. मग थोडं मी लसूण खोबरं आलं असं बारीक करून टाकत असते आमटीला, मग छान टेस्ट येते. ते परतल्यानंतर मग त्यामध्ये मी मसाले ॲड करते. अशी मी आमटी करत असते, त्यामुळं मग मी खोबरं असंच टाकत असते, मी भाजत नसते. तर मग थोडंसं खोबरं घेतलं होतं ते कापून घेतलं छोटं छोटं. मग त्या थोडंसं लसूण बाजूला काढला, कारण मग भज्यासाठी सुद्धा लसूण लागत होता, त्यामुळे मी जास्त लसूण एकदाच निसून ठेवला होता. मग इथे मिरच्या घेतल्या होत्या, तिखटनुसार घ्या तुमच्या, कारण मी कमीच घेतल्या होत्या, कारण शिवसुद्धा खाते भजी आवडीन, त्यामुळे मी थोड्याशाच घेतल्या होत्या. त्यानंतर मग इथे वाटण करायला घेतलं होते, तर सुंठ घेतली होती, कारण म्हणलं पोळ्यासाठी. मग थोडीशी त्यामध्ये साखर टाकून मी बारीक करायची, मग छान अशी बारीक होऊन जाते. तोपर्यंत तिथं गूळ घेतला होता, म्हणलं थोडासा चाकूने कापून घ्यावा, कारण गूळ खूप कडक होता, त्यामुळे म्हणलं कापायलाच येईना. मग थोडासा तो तसाच मी कापून घेतला. इथं मिरच्या लसूण जिरे थोडंसं मी वाटणसुद्धा घेतलं होतं भज्यांसाठी, ते सुद्धा काढलं. इथं गूळ कापून घेतला, तोपर्यंत म्हणलं इथं गुळवणी करून घ्यावा. मग थोडंसं पाणी घेतलं होतं, त्यामध्ये थोडासा गूळ टाकला. जास्त काही गुळवणी मला करायची नव्हती, कारण ते दोघं तिघंच होतो आम्ही, त्यामुळं थोडीशीच गुळवणी मी पाणी घेतलं होतं त्यामध्ये आणि गूळ मी काही जास्त टाकत नाही त्यामध्ये. काही गुळवणीमध्ये विलायचीसुद्धा टाकतात, पण मी नाही टाकत. मग थोडंसं पाणी थोडंसं गोडनुसार तुम्ही टाका. त्यानंतर इथे डाळ शिजली होती, म्हटलं 4-5 शिट्ट्या केल्या होत्या, मग म्हटलं चेक करावं शिजली का काही. मग इथे चेक करत होते, पण थोडीशी मला कसरच वाटत होती, थोडासा चटकासुद्धा बसत होता, त्यामुळं थोडीशी मला कसर वाटली. म्हटलं थोडी एक शिट्टी करून घ्यावा, नाहीतर बारीक काही होणार नाही पुरण मग व्यवस्थित असं, कारण चांगली डाळ शिजले तर व्यवस्थित पोळ्या होतात, नाही तर पोळ्या आपल्या फुटतात. मग त्यामुळं म्हणलं चला इथं एक शिट्टी करून घ्यावा. मग थोडंसं म्हणलं पाणी टाकून परत शिट्टी करून घ्यावा. मग एक शिट्टी करून मी एकच शिट्टी केली होती, मी जास्त नाही केल्या परत, कारण जास्त गाळ पण चांगला नाही. मग इथे एक शिट्टी करून घेतली, तोपर्यंत म्हणलं डाळ शिजते तोपर्यंत मग इथं गूळ बारीक करून घ्यावा, पण गूळ काय बारीकच होत नव्हता, कारण कापत होते चाकूने पण बारीकच होत नव्हता. मग त्यानंतर इथे खलबत्त्यात ते कुटायचं असतं, त्याने बारीक करत होते. मग त्याने बारीक करून थोडासा बाजूला काढला पोळ्यांसाठी. तोपर्यंत इथं वाटणाची तयारी केली होती, कांदासुद्धा भाजला होता, लसूण खोबरं. तोपर्यंत डाळ शिजन तोपर्यंत म्हणलं हे सगळं बारीक करून घ्यावं. इथं सूट घेतली होती, त्यामध्ये मी साखर टाकून बारीक करून ठेवू म्हटलं, तोपर्यंत डाळ शिजते तोपर्यंत म्हणलं हे साहित्य सगळं बारीक करून घ्यावं, कारण लाईटीचा पण सुद्धा ताळमेळ नसतो. मग थोडीशी साखर टाकली, मग चांगली सुंठ बारीक होते. तुम्ही विलायचीसुद्धा टाकू शकता.
त्यानंतर इथे मग भज्याची सुद्धा तयारी करायला घेतली. थोडंसं बेसन पीठ घेतलं होतं, जास्त नाही घेतलं मी. मग भज्याचं पीठसुद्धा मळून ठेवा म्हटलं, कारण मग थोडंसं भज्याचं पीठ चांगलं मळलं तर मग छान असे भजे आपले होतात. मी ओवा काय वापरत नाही. तुम्ही खूप recipe मध्ये बघेल खायचा सोडा वापरतात बघा, तुम्ही बघितलंच असेल नक्की. मी काय वापरतच नाही. मी तेल गरम झालेलं तेच मी त्यामध्ये ॲड करते. मग इथं मी भज्याचं वाटण काढायला घेतलं होतं, तोपर्यंत मग इथे भज्याचं पीठसुद्धा मळून झालं, वाटणसुद्धा काढलं होतं आणि ते सुद्धा छान असं मळलं होतं. उभा उभा कांदा मी चिरून त्यामध्ये ॲड करत असते. तोपर्यंत तिथं तेल गरम करायला ठेवलं होतं. म्हणलं चेक तरी करावं तेल गरम झाले का नाही. ते एक कांडी टाकून बघायची, काडी कुरडयाची, आणि मग थोडीशी वर आली की म्हणायचं तेल गरम झालं. मग गरम झालं होतं. मग त्यानंतर मग एक कुरडई तळायला टाकली आणि मग छान अशी फुलली होती ती. आणि मग पापडसुद्धा तळायचे होते आणि भजे मी थोडेसेच तळले होते देवापुरते निवदासाठी, जास्त काय मी तळले नाही, कारण मग संध्याकाळी करायचं भजे म्हणलं गरम गरम खायला होतील. आणि इथं शिवसुद्धा उठेल आणि देवालासुद्धा जायचं होतं, त्यामुळं मग मी भजे मागच ठेवले होते. म्हणलं कुरडई पापड हेच तळून घ्यावं. मग इथं कुरड्या तळायला घेतल्या आणि पापडसुद्धा तळून घेतले होते. तांदळाचे पापड आहेत आणि दुसरे साधे पापड आपले उडदीचे पापड नाहीत. आता ह्या उन्हाळ्यामध्ये मी नक्कीच पापड करेल. त्यानंतर मग इथे हे तांदळाचे पापड आहेत, विकत करून घेतले होते आम्ही. मग ते छान असे तळून घेतले, छान लागतात. मग छान फुलला होता, मग ते सुद्धा तळून घेतला. म्हणलं आता चला भजे तळून घ्यावा देवापुरते. मग छोटे छोटे मी भजे थोडेसेच काढले होते, जास्त नाही काढले. आणि छान मस्त असे भजेसुद्धा झाले होते, तुम्ही बघितलंच असेल, खूप मऊ असे झाले होते. आणि शिव 2 तास झोपते, त्यामुळं माझा आरामात म्हणलं स्वयंपाक होऊन जाईन, त्यामुळं पटापटा माझी तयारी चालू होती. शिव उठायच्या आत मला सगळ्या गोष्टी करून घ्यायच्या होत्या, कारण शिव उठली की मग कोणतीच गोष्ट होत नाही, तिचंच बघावं लागतं सगळं. त्यानंतर म्हणलं आता चला भजे तयार झाले तर तोपर्यंत मग डाळ शिजली का एक शिट्टी करून घेतली होती, ते चेक करावं. त्यामुळं इथं डाळ कुकर उघडला आणि डाळ बघितलं तर छान अशी शिजलीसुद्धा होती. मग इथे पातेले ओतून घेतलं, कारण येळवणी आपल्याला आमटीसाठी लागते. मग इथं छान अशी डाळ घेतली, एक ग्लास टाकली होती मी डाळ, 1-1.25 ग्लास टाकली होती, कारण म्हणलं आमटीसाठी वाटायला सुद्धा लागेल. खूप पोळ्या झाल्या, 2-3 दिवस म्हणलं पोळ्या खाता येईल, कारण परत सण काही लवकर येत नाही आणि पोळ्या करायच्याच नव्हत्या, कारण आत्या गेल्या होत्या गावाला, त्यामुळं पोळ्या करायच्या नव्हत्या. पण म्हटलं चला आता नवीन सण आहे, नवीन वर्षाचा पहिला सण करूया म्हणून केलं. आवडतं जास्त एवढं काय पोळ्या आमच्या घरामध्ये आवडत नाही कोणाला.
शिवच्या पप्पाला जास्त पोळ्या आवडतात, त्यामुळं केल्या होत्या. त्यानंतर मग इथे म्हणलं चला डाळ सुद्धा परतून घ्यावा पटकन. मग त्यामुळे इथं कढईत टाकत होते, पण चाळण काय पातेल्यामध्ये पॅक बसली होती, निघतच नव्हती. त्यानंतर मग इथे कढईमध्ये टाकलं आणि इथं मी गूळ बारीक करून ठेवला होता आणि इथं सुंठ पण ठेवली होती, ते दोन्ही मी मिक्स करून घेतलं. तुमच्या गोडीनुसार तुम्ही घ्या. छान अशा पोळ्यासुद्धा झाल्या होत्या. तुम्ही हा शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा कसा आहे मला हे कमेंट करून नक्की सांगा. त्यापर्यंत इथं पापड कुरडे सगळं मी डब्यामध्ये भरून ठेवत असते. मग सगळं मी व्यवस्थित असं डब्यामध्ये भरून घेतलं आणि इथं माझं चाललं होतं डब्यामध्ये व्यवस्थित. मी जिथल्या तिथं प्रत्येक गोष्ट केली की लगेच ठेवून देत असते. मग इथं येळवणी काढलं होतं. मग आता आमटीला फोडणी द्यावं म्हटलं, त्यामुळं मग इथे आमटीला फोडणी द्यायला घेतलं. आता बाकी झालं होतं माझं, थोडंफारच राहिलं होतं. मग इथे आमटीला फोडणी देण्यासाठी घेतली. शेवटची हीच recipe होती, त्यामुळं मग पटकन करून घेतलं. तेलामध्ये सगळा मसाला बारीक केला तर ते टाकून घेतला, तेव्हा तो छान असा परतून घ्यायचा छान अशी. आणि कढीपत्ता गाईगाईमध्ये टाकायचा विसरूनच गेला त्यामध्ये. मग इथं मसाल्यामध्येच मी कढीपत्ता टाकला आणि तेलामध्ये टाकल्या खूप छान टेस्ट येते. पण काय आता गाईगाईत सगळ्या गोष्टी विसरून जातात, आता काय करावं. त्यानंतर मग इथे एक साईडला मग इथं माझं पुरणसुद्धा परतायचं चालू होतं. कमी गॅसवर आमटीसुद्धा करायची चालू होती. दोन्ही गॅस माझ्या संगत चालू होते गाईगाईमुळे, कारण उशीर होत होता. त्यामुळं मग इथं मी दुपारीच स्वयंपाकाला लागले होते, म्हणून म्हटलं चला पटापटा करून घ्यावा. त्यामुळं म्हटलं इथं सकाळीच करायचे होते पोळ्या, पण काय करणार शिवमुळं नाही करता येत, मग दुपारी करायचं ठरवलं. मग इथे छान असा मसाला परतला होता. मग त्यामध्ये मी मसाले ॲड केले. मी मटण मसाला टाकत असते, कारण मटण मसाल्याने तरी येते आणि छान अशी टेस्टसुद्धा येते आणि खूप छानसुद्धा अशी आमटी झाली होती आज. तरी नव्हती आली, पण टेस्ट खूप भारी होती. आणि मग थोडीशी छान अशी कोथिंबीर टाकली, छान मिक्स करून घेतलं. एक उकळी आली की आपलं गॅस बंद करून टाकायचा, कारण मग आमटी तयार होते. त्यानंतर मग इथे आमटी तयार झाली होती. मग पुरण परतायला घेतलं. जोपर्यंत गूळ आपला सगळा बारीक होत नाही आणि पुरण सगळं सुटसुटीत होत नाही तोपर्यंत हे पुरण परतत राहायचं, खाली लागून द्यायचं नाही. फुल गॅस करायचा आणि छान असं कंटिन्यू हलवत राहायचं. त्यामुळं पुरण आपलं छान व्यवस्थित असं तयार होतं. तोपर्यंत पुरण झालं आणि शिवसुद्धा उठली होती. मग तिला बघितलं. त्यानंतर मग पुरण वाटायला घेतलं. ती खेळत होती, मग तिला बघून बघूनच पुरण वाटायचं होतं आणि निवदसुद्धा करायचे होते. पोळ्या संध्याकाळी करणार होते मी, त्यामुळं मग इथं पुरण वाटायला घेतलं. पटपट होत होतं, कारण छान असं पुरण आपलं डाळसुद्धा शिजली होती, पुरणसुद्धा छान असं परतलं होतं, त्यामुळं छान बारीक होत होतं, पटकन होऊन गेलं. तोपर्यंत मग चला आता निवदं करून घ्यावा. मग सगळे निवदं केले, इथं भरूनसुद्धा घेतले होते. मी एवढे निवदं केले होते मला नव्हतं माहीत, मी अंदाजेच केले होते. त्यानंतर सगळे खणाला हळदी कुंकू लावलं, 5 हळदीच्या आणि 5 कुंकाच्या रेषा वाढतात. इथं आत्यांनी 2-3 दिवस झालं मला ववसा तयार करून ठेवला होता, कारण त्या देवाला जायचे होते, त्यांना ववसा न्यायचं होतं, तेव्हाच मला करून ठेवलं होतं. इथं 5 खणं त्यांचे, 5 माझे आणि 5 तुळशीचे असे खणं होते. इथं माझं ताटसुद्धा तयार केलं. 3 घरी ठेवतात आणि 2 खणं देवाला नेतात. तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात हे नक्की कमेंट करून सांगा. मग इथे सगळं माझं ताट रेडी केलं होतं आणि मी सुद्धा तयार झाली होती. कशी दिसते हे नक्की कमेंट करून सांगा. मग आम्ही सगळे देवाला चाललो होतो. हे माझ्या जाऊबाई आहेत. मग आम्ही सगळे चाललो होतो. इथं बायकासुद्धा होत्या आमच्या वाडीवरच्या. आम्ही सगळे देवाला चाललो होतो. पूर्ण ब्लॉग youtube चॅनल आहे, नक्की जाऊन सगळा पूर्ण ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. कसा आहे पद्धत. सगळ्या गावाकडच्या बायका एकत्र येतात, वाडीवरच्या बायका, आणि सगळे देवाला जातात. पूर्ण वाडीवरचे देव घेतात, महादेवाचं मंदिर, दत्ताचं मंदिर किंवा देवाचं मंदिर, देवीचं, सगळ्या मंदिरात जातात. मग इथे देवाला पोहोचलो तर देवाला ओवसलं. तुमच्याकडे काय म्हणतात हे नक्की कमेंट करून सांगा. आमच्याकडे बोलतात सीताचा वसा, रामाचा वसा, जन्म जन्म वसा किंवा नावसुद्धा घेतात आपल्या पतीचं. मग इथं सगळ्यांनी आल्या होत्या खूप साऱ्या बायका, काही ओळखीच्या होत्या काही नव्हत्या. मग इथे सगळ्या देवाला दर्शन घेतलं, सगळ्या देवाला ओवसलं. मग इथे सगळ्या बायका खाली बसल्या होत्या एकमेकींना ओवसण्यासाठी. खूप बायका होत्या आणि बायकांच्या सगळ्या गप्पा चालूच होत्या. मग इथे ही नवी नवरी होती आणि तिला पण ओवसलं. मग ननंदबाई आहेत माझ्या चुलत, मग त्यांनासुद्धा ओवसलं. पहिलाच ववसा होता, मग पहिला ववसाला असं दागिनेसुद्धा घालतात, तुम्हाला माहीतच असेल. सगळ्या एकमेकीला ओवसतात आणि एकमेकी लहान असो मोठे असतो एकमेकीच्या पाया पडायचं असं असतं आणि तिळगुळ द्यायचं. 5 बायकांना ओवसलं तरी काही प्रॉब्लेम नसतो, 5 बायका झाल्या तरी काही अडचण नसते. मग सगळ्यांना ओवसलं. त्यानंतर शिव घरीच होती, शिवला तिच्या पप्पांपाशी ठेवून मी आले होते मंदिरामध्ये. शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका. कसा आहे कसा नाही नक्की मला कमेंट करून सांगा. ह्यासुद्धा माझ्या जाऊबाई आहेत, मग त्यांनासुद्धा ओवसलं. इथं आमच्याकडे अशा पद्धतीने ओवसतात, तुमच्याकडे कशी पद्धत आहे मला नक्की कमेंट करून सांगा. यासुद्धा जाऊबाई होत्या, सगळ्या जावा सासा अशाच होत्या. मला जास्त काय ओळखीच्या नाही, तर सगळ्या मला ओळखतात पण मी नाही ओळखत त्यांना, कारण मी कुठेच जात नाही त्यामुळं. मग सगळ्यांना ओवसलं. इथं ओवसायचं चालूच होतं. 3 नंतरचा टाईम होता, त्यामुळं दुपारनंतरच 3च्या पुढंच आम्ही निघालो होतो. 3:30 वाजता मंदिरात आवरून सगळं व्यवस्थित. आणि मला साडी कशी दिसते हे नक्की मला कमेंट करून सांगा तुम्ही.
आणि तुम्ही कुठून कुठून व्हिडिओ बघता हे सुद्धा मला कमेंट करून सांगा, कारण मला खूप आवडतं तुम्ही ज्या गोष्टी मला सांगतात. मग इथे आम्ही दत्ताच्या मंदिरात आलो होतो. दत्ताच्या मंदिरात, देवीच्या मंदिरात सुद्धा गेलो होतो. तिथला काही ब्लॉग शूट केला नाही. त्यानंतर घरी आले संध्याकाळी, मग इथं पोळ्या करायला घेतल्या गरम गरम. कशी आली पोळी हे नक्की मला कमेंट करून सांगा. छान अशा पोळ्या झाल्या होत्या. आणि त्यानंतर मग पोळ्या झाल्यानंतर मग इथे 5-6 पोळ्या केल्या होत्या मी. त्यानंतर भजे गरम गरम छान असे करून घेतले, कारण उपवास होता, उपवास सोडायचा तर मी काही सोडलाच नाही. देवावरून आल्यानंतर संध्याकाळी सोडायचं होतं. छान असं ताट केलं. या जेवायला तुम्ही कसा वाटला Minivlog हे नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर काही फोटोशूट केले होते तुमच्या संग, म्हणलं चला शेअर करावं. तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. हा व्हिडिओ खूप लेट येईल पण बघायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कसा आहे Minivlog हे नक्की, कसा आहे व्हिडिओ हे नक्की कमेंट करून सांगा. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. इथेच एंड करते. Bye bye. चॅनलवर जर नवीन असाल तर subscribe करा.